ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शंभुदुर्ग संघटना ठाणे जिल्हा अध्यक्ष सागर मोरे व संघटना पदाधिकारी सदस्य तसेच खडवली परिसर सांस्कृतिक मंडळ यांच्या वतीने आज महावितरण कार्यालय खडवली येथे धडक मोर्चा काढण्यात आला. खडवली परिसरात सातत्याने होणाऱ्या लाईट कपातीने परिसरातील लोक मोठ्या प्रमाणात त्रस्त झालेत. त्याचा परिणाम लहान मुले व शाळकरी मुलांवर होत असल्यानं आज मोर्चाच्या माध्यमातून खडवली येथील सर्व समस्या महावितरण मुख्य अभियंता व सहाय्यक यांच्या निदर्शनात आणून देण्यात आल्या. या मोर्चाला अनुसरून केलेल्या सर्व मागण्या महावितरण अधिकाऱ्यांनी मान्य केल्या असून सर्व समस्या तात्काळ सोडवण्याचं आश्वासन देण्यात आलंय. खडवली परिसरात समस्या सोडवण्यासाठी विशिष्ट प्रकारची एक टीम परिसरात नेमण्यात येणार असून इतर दुरुस्तीचं काम करण्यासाठी आठवड्यातून एक एक दिवस शुक्रवार बंद घेण्यात येईल अशी ग्वाही मोर्चेकरांना देण्यात आली आहे. उपस्थित मान्यवर पोलीस निरीक्षक येडगे, पोलीस निरीक्षक दोरेकर व इतर पोलीस सहकारी, शंभुदुर्ग संघटनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी व ग्रामपंचायत उपसरपंच, शंभुदुर्ग संघटना जिल्हा संघटक चेतन शेलार व इतर सदस्य उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, खडवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.